पाहूयात पुढची बातमी. चंद्रपूर शहरालगत वन विभागानं प्रादेशिक जंगलामध्ये सुरू केलेल्या नव्या लोहारा व्याघ्र सफारीचा गणराज्य दिनी प्रारंभ करण्यात आला. जिल्ह्यातील वनवैभव आणि वन्यजीव पाहण्यासाठी पर्यटकांना शहराजवळ नवा पर्याय उपलब्ध झाला आहे. डॉक्टर उईके आणि सुधीर मुनगंटीवार यांनी नव्या व्याघ्र सफारीचा आनंद घेतला. त्यावेळची ही दृश्य.
पर्यटकांसाठी एक आनंदाची बातमी आहे की जसं ताडोबाला लोक जातात, मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात आणि तिथली बुकिंग फुल होऊन जाते आणि त्याच्यामुळे जे नाराज पर्यटक आहेत त्यांना त्यासाठी कुठेतरी एक नवीन गेट जो आहे तो उघड झालेला आहे. चंद्रपूर शहराचा अगदी एक किलोमीटर अंतरावर लोहारा हे जे, जे पर्यटनचं गेट आहे ते ओपन झालेलं आहे. आज माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि पालकमंत्री अशोक उईके यांच्या हस्ते हा गेट जो आहे तो ओपन झालेला आहे. अवघं एक किलोमीटर अंतरावर आहे आणि जवळपास तीस ते पस्तीस किलोमीटर किलोमीटरमध्ये हा जंगल पसरलेला आहे आणि त्याचा सगळं पर्यटनासाठी चांगला उपयोग होणार आहे. यासोबतच या जंगलामध्ये मोठ्या प्रमाणात वाघांची, बिबट्यांची, अस्वलांची आणि आणि अन्य जे प्राणी आहेत त्यांची मोठ्या संख्येने मोठ्या संख्येने आहे. यासोबत मोठ्या प्रमाणात पक्षी सुद्धा आहेत. म्हणजे एकाकडे पक्षी निरीक्षण सुद्धा होईल, यासोबत तलाव आहेत, इथले तलाव आहे आणि वॉटर बॉडीज आहेत. या, या सगळ्यांमुळे एक या सगळ्या लोहारा पर्यटनाला एक वेगळी सुंदरता आलेली आहे आणि चंद्रपूरकरांसाठी आणि इतर पर्यटकांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे की चंद्रपूरसाठी कमी अंतर असलेलं आणि तातडीने पोहोचून पोहोचू शकणारं आणि काही दिवसांनाच या ज्या सगळ्या लोहारा पर्यटकाचं ऑनलाईन बुकिंग सुद्धा होणार आहे. Haidar Shaikh, news eighteen Marathi, Chandrapur.